पालघर जिल्ह्यातील आशागड प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत येणाऱ्या सरावली उपकेंद्रात गरोदर महिलांच्या आरोग्य तपासणीसाठी नियोजित शासकीय शिबिर वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे अपयशी ठरले आहे. या शिबिरात तेरा हाय रिस्क गरोदर महिलांची तपासणी न होता केवळ लसीकरणावर निभावून नेण्यात आले. ही बाब अत्यंत गंभीर व धक्कादायक आहे. जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार दर मंगळवारी उपकेंद्रावर गरोदर माता तपासणी शिबिर घेणे अनिवार्य आहे. यासाठी डॉक्टर, समुदाय आरोग्य अधिकारी आणि आरोग्य सेविकांची उपस्थिती आवश्यक असते. मात्र सरावली उपकेंद्रावर डॉक्टर कुणाल सोनवणे, समुदाय आरोग्य अधिकारी अनुपस्थित होते. केवळ ए एन एम व आशा वर्करने हे शिबिर पार पाडले. स्थानिक आशा वर्करच्या म्हणण्यानुसार डॉक्टर कुणाल सोनवणे हे महिन्यातून एक दोनदाच उपकेंद्रावर हजेरी लावतात आणि तीही काही तासांसाठीच. शासकीय दायित्व पूर्ण न करता ते खाजगी दवाखान्यात रुग्णसेवा देताना व्हिडिओ फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसून आले आहे. सरकारी पगार घेणाऱ्या डॉक्टरांकडून अशी प्रॅक्टिस ही फसवणूक असून ती केवळ जनतेच्या आरोग्याशी चाललेला थेट खेळ आहे. कैनाड उपकेंद्रात सायनू सावर या महिलेला वेळेवर उपचार न मिळाल्याने तिचा आणि नवजात बाळाचा मृत्यू झाला होता. तरीही संबंधित डॉक्टरांवर कोणतीही कठोर कार्यवाही झालेली नाही. यावरून शासकीय आरोग्य यंत्रणेची निष्क्रियता पुन्हा एकदा समोर आली आहे. या गंभीर प्रकाराची उच्चस्तरीय चौकशी करून डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्यावर तसेच त्यांचे समर्थन करणाऱ्या डॉक्टर क्षितिजा पाटील यांच्यावर निलंबन वा बडतर्फीची कठोर कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी स्थानिक लोकप्रतिनिधी, सामाजिक संस्था व ग्रामस्थांकडून होत आहे. Maharashtra live news reporter Shailesh Tamda, राज्य प्रतिनिधी, पालघर.
माझे नाव नेतू अर्जुन कैला, सरावली उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र आशागड. आजचे लसीकरण सत्र झालं, पण ते आता सध्या म्हणजे तात्पुरत्या सिस्टर दिलेल्या आहेत, त्या सध्या लसीकरणाला आलेल्या आहेत. डॉक्टर नाही आणि एन एम पण नाही. आधी सिस्टर आणि असायच्या तर व्यवस्थित लसीकरण व्हायचं. हाय रिस्क म्हणजे गरोदर माता असते वगैरे, त्यांच्या सगळ्या भेटी, काय प्रॉब्लेम असेल ते सगळ्या व्यवस्थित चर्चा तपासणी व्हायच्या. आता फक्त तात्पुरतं लसीकरण होतं, फक्त दिवसापुरतं, आणि नंतरच्या भेटी वगैरे काय त्यांचं काही भेटत नाही.
आज
कोणीच नाही. त्या सिस्टर आलेल्या लसीकरणाला त्यांनीच चेक केलेले.
किती
सध्या माझ्या ह्याच्यात पाड्यात एक आहेत आणि दुसरे आशा आहेत, त्यांच्या पण आहेत.
माझ्या तीन हायरिस्क माता आहेत.
माझ्या दोन आहेत. माझ्या दोन माझ्या पण दोन आहेत.
माझ्या तीन आहेत.
मग या सगळ्या हायरिस्क मदर आहेत, त्यांच्यासाठी जर असं गावात असेल, अं, गावातून हॉस्पिटलला किंवा उपकेंद्रात आणायचं असेल, तिथं तुम्ही असतं का उपस्थित?
नाही.
मग तुमच्यासाठी ऑप्शन काय, कुठे घेऊन जा?
आता आम्हाला डायरेक्ट आशागड किंवा कॉटेजला घेऊन जावं लागतं.
मग जर ॲम्ब्युलन्स मागवायची असेल तर ॲम्ब्युलन्स?
नाही.
तिथे एक दोन तासाचा वेळ लागतो यायला.
एकशे आठ ला कॉल केल्यावर अर्धा एक तास तर ते कॉलिंग वरच जातो. आता तर रिक्षा पण वेळेवर नाही भेटेल. पावसाचे पण दिवस, रस्ते पण खराब.
म्हणजे अर्धे रस्त्यातच होम डिलिव्हरी कुणाची झाली?
अरे शक्यता. या महिन्यात तर नाही सध्या.
म्हणजे तुमच्या कार्यक्षेत्रात कुठे होम डिलिव्हरी?
नाही झालं.
नाही आता.
पण यापुढे होऊ शकतात का असे जर डॉक्टर
हो, होऊ शकते.
होऊ शकतात.
डॉक्टर रोज उपस्थित राहतात?
नाही.
नाही.
त्यांचं आमचं असं म्हणणं आहे की त्यांचं तिकडे प्रायव्हेट असेल तर तिकडेच राहावं, कारण की इथे पण डॉक्टर पाहिजे, तिथे पण डॉक्टर पाहिजे.
सकाळ नऊ साडेनऊ वाजतापर्यंत पाहिजे तिथे.
इथे जर एखादं इमर्जन्सी जर असेल तर डॉक्टराची गरज असते. उपकेंद्र कशासाठी आहे? ते उपकेंद्रात डॉक्टर पाहिजेच.
तुम्ही जर असं त्यांच्या संदर्भात काही बोलले तर तुमच्यासाठी
दबाव आणण्याची शक्यता आहे, हे नाकारता नाही येणार.